नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना एक खुश खबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलीच असेल, शेतकऱ्यांना आता इथून पुढे PM किसान योजनेअंतर्गत 15,000 रुपये भेटणार आहे. त्यासंबंधीची सर्वात मोठी अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हे जे 15,000 रुपयाची योजना आहे मित्रांनो, किंवा हे 15,000 रुपये PM किसान योजनेअंतर्गत जे भेटणार आहे, त्याच्यासाठी एक नवीन अपडेट आलेला आहे आणि नवीन एक प्रोसेस सर्व शेतकऱ्यांना करायची आहे. ती प्रोसेस काय आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर त्यासंबंधीची जी महत्त्वाची अपडेट आहे व महत्त्वाचा जी GR मधील माहिती आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ थोडा पण स्किप न करता संपूर्ण बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, जी 15,000 रुपयाची योजना आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत हे भेटणार आहे मित्रांनो. इथून पहिले सर्व शेतकऱ्यांना वर्षाला 2-2 हजार करून असे 12,000 रुपये वर्षाला भेटत होते. तर मित्रांनो, याच्यामध्ये जी वाढ आहे 1,000 रुपयाची करण्यात आलेली आहे, अशी घोषणा जी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे मित्रांनो. इथे बघू शकता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथे जे PM किसानचा 19वा हप्ता आहे तो वितरित केला होता आणि त्याच्यामध्ये ही घोषणा करण्यात आलेली आहे मित्रांनो. आता शेतकऱ्यांना अर्थसहाय्य म्हणजे जे महागाई आहे आता सध्या चालू, त्याच्यामध्ये अर्थसहाय्य म्हणून 15,000 रुपये वर्षाला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही PM किसान योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, याच्या पहिले सर्व शेतकऱ्याला एक गोष्ट करायची आहे, एक नवीन एक अपडेट आलेली आहे, ती अपडेट करायची आहे. तर ती प्रोसेस काय आहे मित्रांनो, ती तुम्ही घर बसल्या पण तुमच्या मोबाईलवरून करू शकता. तर ती प्रोसेस बघण्यासाठी आपले जे पुढचे काही पॉईंट आहेत ते तुम्हाला काळजीपूर्वक बघायचे आहे आणि ती प्रोसेस सर्व शेतकऱ्यांनी घर बसल्या करून घ्यायची आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना जर 15,000 रुपये वर्षाला पाहिजे असेल तर नवीन एक प्रोसेस आहे, ती करण्यासाठी तुम्हाला pmkisan.gov.in ही सर्च करायचं आहे. गुगल क्रोमवरती गेले तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण ही प्रोसेस करू शकता. आता सर्वप्रथम काय करायचं आहे, आता प्रत्येक शेतकऱ्यांना आपली KYC check करायची. KYC check करण्यासाठी आधार नंबर टाकून सर्च करायचा आहे. तर KYC तुमची ओके असेल तर तुम्हाला इथं वरती लिहून येईल की तुमची ऑलरेडी KYC झालेला आहे. आता दुसरी प्रोसेस काय आहे मित्रांनो, 2-3 प्रोसेस आहे त्या करून घ्यायच्या आहे. आता इथं खाली येऊ शकतात. आता eKYC केल्यानंतर आता इथं अपडेशन सेल्फ रजिस्ट्रेशन फार्मर, जर तुम्हाला परत अप्लाय करायचं असेल, काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला जर हप्ते भेटत नसेल तर तुम्ही इथून अप्लाय करू शकतात. पण मित्रांनो, इथं आता मोबाईल नंबर अपडेटचा एक नवीन ऑप्शन आलेला आहे. आता यामध्ये मित्रांनो भरपूर शेतकऱ्यांच्या खात्याला आणि आधार कार्डला वेगवेगळा मोबाईल नंबर असतो, त्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचे पैसे थांबत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रोसेस करण्यासाठी या ऑप्शनवरती जायचं आहे आणि आपला जो आधार कार्डला मोबाईल नंबर आहे आणि जो बँकेत दिलेला मोबाईल नंबर आहे हा चेक करायचा. जो बँकेत दिलेला आहे तोच तुम्हाला आधार कार्डला लिंक असतो. आता तो जो मोबाईल नंबर असतो मित्रांनो, तर या पहिले भरपूर शेतकऱ्यांनी जुने रजिस्ट्रेशन केलेले आहे, त्यामध्ये जे मोबाईल नंबर होते तुमचे ते वेगळे होते. त्याच्यानंतर काही मोबाईल नंबर अपडेट झाले व त्याच्यानंतर जे अपडेट झालेले मोबाईल नंबर आहे मित्रांनो, जे की तुम्ही तुमच्या बँक अकाउंटला आणि आधार कार्डला लिंक केलेला आहे, तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथं लिंक करून घ्यायचा आहे. आता ही झाली स्टेप. आता एक शेवटची स्टेप म्हणजे मित्रांनो महत्त्वाची, name correction as per Aadhaar. आता तुमचं जे 7/12 वरती किंवा जे PM किसानचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे तिथे बघून घ्यायचं आहे तुमचं नाव आणि जे आधार कार्डवरती नाव आहे ते बरोबर आहे का. काही काही जणांचं कसं असतं की नाव शेवटला असतं, आडनाव पहिले असतं किंवा थोडंफार मराठीमध्ये इंग्लिशमध्ये नाव मागं पुढं होत असतं. तर तुम्हाला जसं आधार कार्डवरती नाव आहे, जसं सातबाऱ्यावरती नाव आहे, हे करेक्शन चेक करून तुम्हाला जे बरोबर नाव आहे तुमचं ते अपडेट करून घ्यायचं आहे. कारण की मित्रांनो पैसे येत असतात तुमचे महाडीबीटी मार्फत येत असतात, त्याच्यामध्ये कोणती त्रूट आढळली तर ते पैसे आहे तुमचे होल्डवर लागतात आणि तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटत नाही व PM किसान योजनेअंतर्गत जे भेटणारे 15,000 रुपये आहेत त्याचा पण तुम्हाला लाभ भेटणार नाही. मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती, तर ही अपडेट आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही प्रश्न असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा इंस्टाग्राम पेजला फॉलो करून विचारू शकतात. मित्रांनो, आणखी अपडेटसाठी आपला एक टेलिग्राम चॅनल बनवलेला आहे, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तिथे जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही फॉलो करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.